नमस्कार मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलात ना? हो, अगदी बरोबर आहे. आज आपण ना 1 वाटी दुधापासून तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूद दुधाचे लाडू बनवतोय. या सणासुदीला पाहुणे हे लाडू खाऊन खुश होतील आणि विचारतील कसे बनवले. बनवायला अतिशय सोपे आहेत बघा, तेवढेच चवीला जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 1 वाटी भरून दूध घेतलेलं आहे. आता हे दूध ना अगोदर मी चांगलं उकळून घेतलंय बघा आणि कोमट करून घेतलेलं आहे. आपण आता हे एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊयात. आता ज्या वाटीने आपण दूध घेतलं ना सेम त्याच वाटीने 2 वाट्या मिल्क पावडर यामध्ये घालायची आहे. आता ही मिल्क पावडर ना आपल्याला दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही छान अशी एकजीव करून घेऊया. तर ही मिल्क पावडर ना दुधामध्ये मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचंय. तूप आपलं चांगलं वितळलं की यामध्ये आपल्याला तयार केलेलं मिश्रण घालायचंय. मिश्रण आपलं पॅनमध्ये ओतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती हे मिश्रण आपल्याला सतत मिक्स करत करत याचा घट्ट गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये ना तयार होणाऱ्या गुठळ्या आपल्याला अशा पद्धतीने मोडून घ्यायच्यात. हे बघा, आणि याला सतत असं मिक्स करत राहायचंय, मोकळं सोडायचं नाहीये, नाहीतर आपलं हे मिश्रण ना खाली लागू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण ना घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम ना आपल्याला कुठेही वाढवायची नाही बरं का, अगदी लो फ्लेमवरतीच हे छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण परतून छान असं घट्ट झालेलं आहे. हे बघा, पॅनला देखील अजिबात चिटकत नाही. असंच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तयार करण्यासाठी ना मला जेमतेम 2 ते 3 मिनिटं लागलेली आहेत, फार वेळ लागत नाही. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर इथे आपलं हे मिश्रण ना पूर्णपणे थंड झालंय बघा. आता यामध्ये ना आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आता ज्या वाटीने आपण मिल्क पावडर घेतली, दूध घेतलं, त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी यामध्ये पिठी साखर घालायची आहे. ही साखर ना चांगली मिक्स करून घेऊया. तर पिठी साखर यामध्ये ना मी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर आपलं हे लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता लाडू बनवायला घेऊया. त्यासाठी हाताला ना थोडंसं तूप लावून घ्यायचंय. त्यानंतर यामधला ना एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, मस्त आपला हा लाडू वळून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळे लाडू मी छान असे वळून घेतलेले आहेत. आता यावरती ना आपल्याला केशर ठेवून घ्यायचंय. तर दुधामध्ये भिजवलेले केशराचे धागे यावरती आपण ठेवून घेऊया अशा पद्धतीने. त्यानंतर यावर घालूया पिस्त्याचे काप.
तर इथे तोंडामध्ये टाकताच विरघळणारे दुधाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे दिसायला जेवढे सुंदर दिसतात ना तेवढेच चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.